चला तर मग आज आपण रशियन भाषेत दिशा कशी विचारायची ते शिकूया. रशियनमध्ये कोणाकडून मदत मागण्याआधी क्षमस्व म्हणजे इजविनिते असे म्हणतात. इजविनिते म्हणजे क्षमस्व. डॉट दे नखोदित्स्या म्हणजे मला कुठे सापडेल? हा एक अतिशय उपयुक्त प्रश्न आहे. गदे नखोदित्स्या अप्तेका म्हणजे मला मेडिकल स्टोअर कुठे सापडेल? जर तुम्हाला जवळचा पर्याय हवा असेल तर ब्लिशहशी हा शब्द वापरा. गदे नखोदित्स्या ब्लिशहशी म्हणजे मला जवळचा वासा कुठे सापडेल? रशियामध्ये मेट्रोचा वापर खूप होतो, त्यामुळे स्तान्सिया मेट्रो म्हणजे मेट्रो स्टेशन हे जाणून घेणे महत्वाचे आहे. दे नखोदित्स्या स्तान्सिया मेट्रो म्हणजे मला मेट्रो स्टेशन कुठे सापडेल? शेवटी मदत केल्याबद्दल स्पसिबो म्हणजे धन्यवाद असे नक्की म्हणा. स्पसिबो बोल्शोय म्हणजे खूप खूप धन्यवाद. आता तुम्ही रशियन भाषेत दिशा विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू.